हं, बोल.
नमस्कार मंडळी, मी एका महाराष्ट्र शाहीरमधला तुम्हाला कडवा ऐकवते, कसा आहे ते सांगा.
ओके, चालू कर.
यमुनेच्या काठी निघाल्या गवळणी साऱ्या पाण्याला, अन म्हणती सांग यशोदे काय करावं कान्हाला, घागरी फोडून जातूया दही दूध चोरून खातूया, यशोदे आवर त्याला घोर जीवाला फार, ग्वाडले बोलून छळतोया द्वाडले छेळून पळतोया, सावळा पोर तुझा हा रोज करी बेजार, त्याला समजावून झालं कैकदा काहून झालं, तुझी नाही धडकत आता इकडं राहू नको, हे गाऊ नको रे गाऊ नको गाऊ किसना गाऊ नको गाऊ नको ना, गाऊ नको रे गाऊ नको गाऊ किसना गाऊ नको गाऊ नको ना, गाऊ नको रे गाऊ नको गाऊ किसना गाऊ नको गाऊ नको ना, गाऊ नको रे गाऊ नको गाऊ किसना गाऊ नको गाऊ नको ना, सये पाखरू रानाच देत या सांगावा, वाट माहेराची साद घालते, सये दाटते दाटते पंचमी सणाला, गंगा यमुना गडोळी नाचते.
ए बस, हा, तो मगाचा गाणं संपला नाही तर नको ना.
हम्म.
<coughs> तर मंडळी, तुम्हाला हे गाणं कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा.